शेतकरी बांधवांनो, फुले ऊस 15012 ही जी व्हेरायटी आहे, आपल्याकडं बऱ्यापैकी प्लांटेशन झालेलं आहे आणि ह्या ऊसाचा खोडवा म्हणा किंवा निडवा कशा पद्धतीने येतो या संदर्भात बरेचसे शेतकरी प्रश्न विचारत असतात. तर इथे एक प्लॉट आहे जो आता हा जो काही आपण पाहतोय सगळा हा उगवून आलेला जो काही ऊस दिसतोय हा निडवा आहे. हे तिसरं पीक आहे हे. तर कशा पद्धतीनं इथं ह्यांना जे आहे ते ॲव्हरेज भेटलेलं आणि काय ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे, तर त्या संदर्भात जाणून घेऊ. तुमचं पूर्ण नाव सांगा.
हनुमंत अंबादास मोहिते.
मोहिते साहेबांचा प्लॉट आहे हा.
हं.
तर ह्याचं लागवड जे आहे ते कधी झाली होती पहिल्यांदा?
ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर डिसेंबर 2023 मध्ये ह्याची जी आहे ते कांडी पद्धतीने लागवड झाली होती.
हं, हं.
त्याच्यानंतर किती महिन्यानं तुटला हा मग?
ते 8व्या महिन्यात.
8व्या महिन्यात पहिल्या बी लागणीला का?
हं.
आणि तुटला तो कधी तुटला?
आत्ताचा.
आत्ताच नाही, पहिल्यांदा लागवड केल्याच्या नंतर म्हणजे खोडवा व्हायच्या आधीच जे काही पहिल्यांदा प्लांटेशन होतं ते
ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बेण्याला गेला.
बेण्याला गेला सगळा.
हं.
तर त्यावेळेस किती झालं होतं पहिल्या लागणीला?
ते ते हे ऑक्टोबरमध्ये होता हे गेलेला लावलेला.
आता उभा ऊस जो काही पलीकडे दिसतोय तर तो ह्याच ऊसाचा जो काही खोडवा त्याच्या आधीचं जे काही प्लांटेशन होतं त्याचा तो ऊस आहे.
ऑक्टोबरमध्ये. हा, ते ऑक्टोबरचा.
हा, तर तो तुटला.
हं.
त्याच्यानंतर ह्याचा खोडवा उगवून आला.
हं.
तर खोडवा 9 महिन्याचा झालेला असताना परत आता जे आहे ते जस्ट ह्यांनी जे आहे ते हेच खोडव्याचं बेणं जे आहे ते इकडं लागवडीला एका शेतकऱ्याला त्यांनी दिलेलं आहे आणि आता हा परत निडवा जो आहे तो उगवून आलाय.
हं.
तर किती झालं ह्या 8-9 गुंठ्यामध्ये तुम्हाला आता जी काही खोडव्याचं जे काही हे बेण्यासाठी म्हणजे पालासहित जे आहे ते किती झालं ॲव्हरेज इथं वजन?
14 टन.
14 टन जे आहे ते शेतकरी बांधवांनो इथं 15012चं जे आहे ते इथं ह्यांना ॲव्हरेज आलेलं आहे. हार्डली एक 8 ते 9 गुंठे क्षेत्र आहे. आपल्याला महत्वाचा विषय जो काही दाखवायचा आहे खाली दाखवा तुम्ही फुटव्याच्या बाबतीत. आणि आपण जर पाहायला गेलं ह्या सगळ्या शेताची जर निरीक्षण जर घेतले तर कुठंही तुटाळ अशी फार होय मामा, तुटाळीच्या बाबतीत काय नांग्यालाही पडल्यात का?
हं. नाही.
नांग्या भरून काढल्यात का?
म्हणजे तुटाळ का नाही काढली.
तुटाळ भरून काढली का? काढावी लागली का?
नाही.
काही गरज पडली नाही.
नाही गरज पडली.
मग तुमचं ह्याच्यावरून काय तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे तुमच्या ढोबळ मानाने जे काय आपण म्हणतो की म्हणजे नांग्या पडणारी व्हरायटी आहे, तुटाळ जास्त भरावी लागती
नांग्या पडणारी वरायटी नाहीच.
नाही.
फुटव्या
पहिल्या वर्षी जरा काय तुमचं काही म्हणजे
पाहिल्यापासून ह्याला तुटाळ लावलीच नाही.
नाही लावली, पण पहिल्या वर्षी जरा फुटवे कमी होते असं काही वाटलं होतं का?
तेवढे नव्हते पण कमी, मध्यम चांगलं होतं.
हा, किती होते पहिल्यांदा?
पहिल्यांदा बी एका बुतूला 10-15 10-15 होते.
10-15 7-8 फुटवे असतात.
नाही नाही, होतं.
बर, मग जेठा काढला होता काय तुम्ही?
हा, ते मोडलं होतं.
मोडलं होतं का?
हम्म.
शेतकरी बांधवांनो, हा एक महत्त्वाचा विषय की ह्यांनी जेठा, ह्यांचं जे भावाने जे आहे ते जेठा काढला होता म्हणून फुटवे पहिल्या वर्षीपासून चांगले होते. दुसरा विषय, आता पण जर आपण बघितलं मामा, किती वाटते फुटवे हे म्हणजे आहेत ना भरपूर? मोजा एकदा.
फुटवे आहेत. आता ह्याचं गटाट बी कळणार नाही त्याचं.
त्याचं मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे धरले तर 11 आणि 12.
म्हणजे तुटाळ जास्त होत नाही, फुटवा चांगला येतोय, ही ह्याच्यावरून सिद्ध होत आहे ना.
हम्म. हो.
तर शेतकरी बांधवांनो, हे निरीक्षण आहे की फुटवा सुद्धा ह्याचा उत्कृष्ट येतो. 12, 13, 14, 15 प्लस फुटवे जे आहेत ते आपण जर एका एका ह्याचे जर बेटात जर पाहिले तर आपल्याला निश्चित मिळतात. राहिला प्रश्न एकच प्रॉब्लेम जसं आपल्याला तिथे दिसतंय किंवा काय काय ठिकाणी जे आहे ते पलीकड साईडला दिसतंय, तर ह्याच्यामध्ये फक्त एक थोडासा एक प्रॉब्लेम एवढाच आहे की गवताळवाडीचा. तर गवताळवाडीच्या अनुषंगाने जे आहे ते आपण रसशोषक किडीचं नियंत्रण करणं, आणि दुसरा विषय जे गवताळवाडीचं बेट आहे ते पूर्णपणे खोदून काढून जाळून नष्ट करणं, हे जर आपण केलं तर निश्चित ही सुद्धा जात जे आहे ते शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जे आहे ते म्हणजे निश्चित पुढं आपल्याला सस्टेन करायला जे आहे ते येऊ शकते. चांगला खोडवा सुद्धा ह्याचा येतोय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हे फायद्याची राहील.
खोडवा बी याचा नंबर घेतो.